श्री गुरुचरित्र कथासार. सायंदेवाचे प्राणसंकट टळले. अध्याय 14वा.
श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, हे योगेश्वर, श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी उदरशूळ झालेल्या ब्राह्मणाला व्याधीमुक्त केले. त्यानंतर पुढे काय घडले ते सांगा. तेव्हा सिद्ध म्हणाले, श्रीगुरूंनी सायंदेवांची सेवा स्वीकारली. त्यांचा भक्तिभाव पाहून ते प्रसन्न झाले. श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी त्या ब्राह्मणाला तुमच्या वंशात उत्तरोत्तर गुरुभक्त जन्माला येतील असा आशीर्वाद दिला. तेव्हा त्या ब्राह्मणाने श्रीगुरूंच्या चरणांना वंदन केले व म्हणाले, गुरुदेव, तुमचा महिमा अगाध आहे. तुमच्या आशीर्वादाने माझ्या वंशात भक्तीची परंपरा अखंड राहो. माझ्या वंशजांना इहलोकी सर्व प्रकारचे सौख्य लाभो आणि त्यांना सद्गती प्राप्त होवो. पण सध्या मी अतिशय बिकट परिस्थितीत आहे. मी ज्या यवनाकडे नोकरी करतो तो अत्यंत क्रूर आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांचा घात करतो. आज त्याने मलाच मारायचे ठरवले आहे. मी त्याच्याकडे गेलो की माझा घात निश्चित आहे. मग तुमचे वचन खरे कसे होणार?
तेव्हा श्रीगुरूंनी आपला वरदहस्त त्या ब्राह्मणाच्या मस्तकी ठेवला व म्हणाले, सायंदेव, चिंता करू नका. निश्चिंत होऊन त्या यवनाकडे जा. तो तुम्हाला सन्मानाने परत पाठवेल. तुम्ही परत येईपर्यंत मी इथेच थांबणार आहे. तुम्ही माझे भक्त आहात आणि तुम्हाला पुत्र पौत्रादिक सर्व सौख्य प्राप्त होणार आहे.
श्री गुरूंनी अभय दिले आणि सायंदेवाची काळजीच मिटली. ते यवनाकडे गेले. त्या यवनांच्या रूपाने आपल्यासमोर साक्षात काळच उभा आहे असे सायंदेवाला वाटले. त्यावेळी त्या यवनाने सायंदेवाकडे पाहिले तर काय, ते अग्नीसारखे भयंकर तेजस्वी दिसले. तेव्हा हा काय चमत्कार आहे हेच त्या क्रूर यवनाला कळेना. त्याची मती कुंठित झाली. त्याच्या तोंडातून शब्दच निघेना. तो संतापाने अक्षरशः थरथरत होता. ते त्याचे उग्र रूप पाहून सायंदेव भीतीने श्रीगुरूंचा धावा करू लागले. त्यावेळी त्या ब्राह्मणाकडे पाहत असताना त्या यवनाला चक्कर आली. तो कसाबसा घरात गेला आणि पलंगावर पडताच झोपी गेला. तेवढ्यात त्याला एक भयंकर स्वप्न पडले. त्यामध्ये एक तेजस्वी ब्राह्मण शस्त्राघात करून त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करत आहे असे दृश्य दिसले. तो दचकून जागा झाला. त्यावेळी त्याच्या हृदयातून प्राणांतिक कळा येत होत्या. त्यामुळे तो घाबरला. या ब्राह्मणांचा घात केल्यास आपलाही मृत्यू अटळ आहे हे त्याच्या लक्षात आले. त्याने धावत जाऊन त्या ब्राह्मणाचे पाय धरले आणि तुम्हाला इथे कोणी बोलावले, कृपा करून आपल्या घरी जा असे म्हणून वस्त्राभूषणे देऊन त्यांना निरोप दिला.
प्राणसंकट टळले होते. सायंदेव श्रीगुरूंना भेटण्यासाठी आतुरतेने धावत नदीतीरी गेले. सायंदेवाने कृतज्ञतेने श्रीगुरु नृसिंहाचे पाय धरले. त्यासमयी यवनाकडील वृत्तांत सांगताना त्यांचे हृदय अक्षरशः गलबलून गेले होते. ते म्हणाले, गुरुदेव, तुम्ही माझे रक्षण करते आहात आणि तुमच्या कृपेनेच मला जीवदान मिळाले आहे. आता तुमची सेवा हाच माझा धर्म आहे, म्हणून मलाही तुमच्याबरोबर न्या. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, सायंदेव, आम्ही तीर्थयात्रेला दक्षिणेकडे निघालो आहोत. 15 वर्षांनी परतून येऊ, तेव्हा तुमच्या गावाजवळच राहू. त्यावेळी तुम्ही मुलाबाळांसह मला भेटायला या. आता तुम्ही घरीच राहा आणि सुखाने संसार करा.
श्री गुरूंनी सायंदेवांचे सांत्वन केले आणि त्यांची समजूत घालून त्यांना घरी पाठवले. तिथून तीर्थयात्रा करत ते शिष्यांसह वैजनाथ क्षेत्री गेले. तिथे स्वतःला प्रकट न करता गुप्तपणे राहिले. नामधारक म्हणाले, महाराज, श्री गुरूंनी आपले अस्तित्व तिथे का प्रकट केले नाही? त्यांच्या शिष्यांना त्यांनी कुठे पाठवले? सिद्ध म्हणाले, सांगतो. श्री गुरूंचे चरित्र अतिशय थोर आहे, ते तुम्ही शांतपणे ऐका.
श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 14वा समाप्त.